नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असा विषय आहे. तर याच्यामध्ये आपला टॉपिक असा आहे की जर तुम्हाला तुमचे नाव MPSC combine 2025-26च्या फायनल रिझल्टमध्ये पाहायचे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जो आहे हा तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही का मागं पडलाय तर त्याच्या संदर्भामधला आपला हा व्हिडिओ असेल. ठीक आहे, काही 4-5 गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला सांगणार आहे आणि हा व्हिडिओ ज्यांचा रिझल्ट आलेला असेल आणि आता तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यामधला जो काही डिफरन्स आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचा आहे. कारण आपल्याला कंबाईनच्या आता एक्झामसाठी जे की 2025 मध्ये होणार आहे त्याला जवळपास एक 74-75 दिवस आपल्या हातामध्ये असतील, जो की मी आज व्हिडिओ बनवतोय जवळपास 8 ऑक्टोबरला आणि त्याच जे गट कचे आहे त्याला जवळपास एक 3 महिने आपल्या हातामध्ये आहेत. ठीक आहे, तर तुम्हाला एक्झॅक्टली तुमचं होतंय काय, जे की ज्यांचे रिझल्ट येतात आणि तुमच्यामध्ये काय फरक पडतोय, ह्या 4-5 गोष्टी मला सांगणं फार तुम्हाला गरजेचं आहे. ठीक आहे, आत्ताच तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर तुमचे जे पुढचे दिवस असतील हे तुम्हाला निश्चितपणे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक प्रेरणा जी आहे ती तुम्हाला मिळून जाईल आणि तुमचा रिझल्ट येण्यामध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हातभार जो आहे तो लागणार आहे. अतिशय बेसिकमध्ये तुमचे डोळे उघडणारा हा व्हिडिओ असेल तर शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा. व्हिडिओ जर आपले आवडत असेल तर तुम्ही नक्कीच आपला चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका. तर आता सुरुवात करूया. व्यवस्थित केअरफुली ऐका, ह्या गोष्टी तुम्हाला पटतायत का, पटत असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आणि कॉमेंटमध्ये तुमच्या कॉमेंट जे असेल ते तुम्ही नक्कीच टाकत चला. ठीक आहे, पहिली गोष्ट, मला हा व्हिडिओ जो आहे लक्षात घ्या, अजून एकदा पुन्हा एकदा सांगतो की जे कोणी टॉपर्स असतील, जे ज्यांचं सिलेक्शन झालेलं असेल आणि आता तुम्ही तयारी करताना तुम्हाला सिलेक्शन मिळवायचं असेल, ह्या दोघांचा डिफरन्स मधूनच मी हा व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला काय केलं पाहिजे, आपण लवकरात लवकर आपला रिझल्ट येईल त्याच्या संदर्भामध्ये मी हा व्हिडिओ बनवतोय. ठीक आहे, तर काही गोष्टी मी हार्श बोलेन, सो वाईट वाटून घेऊ नका, तुमच्या चांगल्यासाठीच असतील त्या. तर आता सुरुवात करूया. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक पुस्तकाचं वाचन 2 ते 3 वेळा जे असतील टॉपर्स यांनी केलेलं असतं, ज्यांचा रिझल्ट आलेला असेल त्यांनी केलेलं असतं. आता तुम्ही मला खरं सांगा, तुम्ही एक पुस्तक किती वेळा वाचले? ठीक आहे, किती वेळा तुम्ही वाचले किंवा ते पुस्तक संपवण्यासाठी तुम्ही काय नियोजन आखलेलं आहे किंवा त्या पुस्तकाला तुम्ही व्यवस्थित न्याय दिलेला आहे का, त्या पुस्तकातले कोणते चॅप्टर्स महत्त्वाचे आहेत, कुठल्या चॅप्टरवरती आयोगाने सारखे प्रश्न विचारलेले आहेत, याचं तुम्ही अनालिसिस केलेलं आहे का, की नुसतंच बसायचं दिवसभर आणि मी PSI होणार, मी STI होणार, मी AS होणार, फक्त याचाच विचार करत तुमच्या वेगळ्या दुनियेमध्येच तुम्ही जगत आलाय. तर रियालिटी फार वेगळी आहे, तुम्ही जे जगताय ते जग फार वेगळं आहे. ठीक आहे, टॉपर्स जे असतात त्यांना असं घाम गाळत असं लायब्ररीमध्ये बसून त्यांनी एक एक पुस्तक 2 ते 3 वेळा केलेलं असतं चांगल्या पद्धतीनं. समाधान महाजनचं पुस्तक असेल त्यांनी 3-4 वेळा वाचलेलं असतं, PYQ गाठाळचं पुस्तक त्यांनी वाचलेलं असतं, सौदींचं पुस्तक त्यांनी वाचलेलं असेल, कोळंबींचं पुस्तक असेल त्यांनी वाचलेलं असेल, सगळे पुस्तक 2 ते 3 वेळा वाचलेलं असतील. आणि तुम्ही जर फक्त एकदा सुद्धा जर तुमचं व्यवस्थित वाचून होत नसेल तर तुम्ही कुठल्या अपेक्षेने म्हणता की मला MPSC मधून एखादी पोस्ट मिळेल? ठीक आहे, अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे, लक्षात ठेवा जर तुम्ही अशा पद्धतीने वागत असाल तर. त्याच्यामुळं इथून पुढे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, कंबाईनच्या एक्झाम पर्यंत पूर्व परीक्षेपर्यंत history, geography, polity, eco science, even current affairs सुद्धा ह्या रेफरन्स पुस्तक आपण कालच व्हिडिओ टाकलेला रेफरन्स पुस्तकांचा तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. ह्या सगळी पुस्तकांचं कमीत कमी 3 वेळा वाचन आपल्याकडून व्हायला पाहिजे असं तुमच्या मनाशी तुम्ही ठामपणे निर्धार करून घ्या. तर आणि तरच तुमचं सिलेक्शन MPSCच्या कंबाईनच्या पूर्व परीक्षेमधून तुम्ही मेन्सला तुम्ही पात्र होऊ शकता. ठीक आहे, मेन्ससाठी मी दुसरा व्हिडिओ बनवेन, पण पूर्वसाठी तुम्हाला सांगतोय, प्रत्येकाने आजपासून ठरवा. जे कोणी माझ्या चॅनलचे सबस्क्रायबर असतील किंवा जे नवीन असतील त्यांनी सुद्धा ठरवून घ्या, मी प्रत्येक संदर्भ पुस्तकाचं वाचन 3 ते 4 वेळा डेफिनेटली 100% करणार आहे, म्हणजे आहे, कुठलाही फालतूचा विचार न करता. हे पहिल्यांदा सर्वांनी तुमच्या मनाशी ठामपणे ठरवून घ्यायचं. करणार असाल कॉमेंट सेक्शनमध्ये येस म्हणून मेन्शन करा. ठीक आहे, प्रत्येक संदर्भ पुस्तकाचं हे झालं पहिलं. टॉपर्स काय करतात, प्रत्येक विषय पुस्तक त्यांनी व्यवस्थित केलेलं असतं, त्यांची पुस्तकांची यादी फिक्स असते. दुसऱ्या कोणीही सांगितलं म्हणून ते पुस्तक वापरत नाहीत. ज्यांनी जे पुस्तक ते पहिल्यापासून वापरतात तेच पुस्तक ते परत परत करत राहतात आणि त्याचीच सारखी रिव्हिजन करत राहतात. म्हणजे 2 पुस्तकं ठरवली तर 2च पुस्तकं ते 4 ते 5 वेळा वाचत राहतात. लक्षात ठेवा, तेच तेच वाचतात, त्याच्यामुळे त्यांची उजळणी चांगली होते, रिव्हिजन चांगली होते, परीक्षेला आठवायला त्यांना काहीही प्रॉब्लेम होत नाही. त्याच्यामुळे ते पुस्तकं स्किप करत नाही. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा असं ठरवून घ्यायचं आहे, जे काही तुम्ही पुस्तक ठरवलेलं असेल ते ठीक आहे, तेच पुस्तक मला कमीत कमी 2 ते 3 वेळा किंवा 4 वेळा माझं वाचून पूर्ण व्हायला पाहिजे. हे पहिल्यांदा तुम्ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, हा झाला पहिला पॉईंट. जर तुम्हाला रिझल्टमध्ये यायचं असेल तर या गोष्टी नक्की सर्वांनी फॉलो करायच्या. सेकंड, गणित आणि बुद्धिमत्ता विषयाची तयारी कंटिन्युअसली करायची आहे. टॉपर सुद्धा तेच करतात. आता एखाद्याचा स्कोर ज्याला गणित आणि बुद्धिमत्ता फारच वीक जाते, 4 ते 5 मार्क तिथं पडतायत तुम्हाला, तर याचा अर्थ तुम्ही अजून गणित आणि बुद्धिमत्तेची प्रॉपर अशी तयारी केलेली नाही किंवा त्याचं तुम्हाला टाइम मॅनेजमेंट जमत नाही, पेपरचं टाइम मॅनेजमेंट तुमच्याकडून व्यवस्थित पद्धतीने फॉलो होत नाही. त्याच्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ता सचिन ढवळेंचं पुस्तक घ्या हातामध्ये. आयोगानं आजपर्यंत कोणत्या टॉपिकवरती सगळंच करण्याची काही त्याच्यामध्ये गरज नाही. ठीक आहे, ठराविक चॅप्टर्स करा. आपल्याला काही तिथं प्रिलिम फक्त आपल्याला क्रॅक करायचा, तो टप्पा आपल्याला पार पाडायचा आहे. ठीक आहे, आणि जास्तीत जास्त तुम्ही जर गणित आणि बुद्धिमत्ताचे जर एक्झाम्पल सोडवले, निश्चितपणे तुमचा स्कोर हा 10 ते 12 किंवा 13, 14, 15 पर्यंत सुद्धा जाऊ शकतात. 15 प्लस सुद्धा घेणारी मुलं आहेत. हे कशामुळं, तर तुम्ही दररोज प्रॅक्टिस केल्यामुळं. आधीच जर तुम्ही म्हणला की मला गणित आणि बुद्धिमत्ता खूप अवघड जाते, तसंच तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये ती गोष्ट पोचलेली असते, त्याच्यामुळे तुम्ही ह्या विषयाला इग्नोर करता आणि बाकीचं अख्खं दुनिया तुम्ही गेला लायब्ररीत फक्त इतिहास एके इतिहास, भूगोल एके भूगोल, पॉलिटी की पॉलिटी असं करण्यात काहीही पॉईंट नाही.
सर्व विषयांना समान संधी देऊन पुढे पुढे चला. प्रत्येक दिवशी थोडं का होईना 5 एक्झाम्पल, 10 एक्झाम्पल, 15 एक्झाम्पल, 20-20 एक्झाम्पल त्या त्या टॉपिकवरचे करा. आता बघा, जवळपास आपल्याला 2.5 महिने कंबाईनच्या गट बला आणि 3 महिने गट कला मिळतात. तुम्ही जर 10-10 दिवसाला 1-2 1-2 टॉपिक जरी करत गेला तरी सुद्धा तुमच्यासाठी इनफ आहे. असं नाही की एका दिवसामध्ये सगळं संपवायचं आहे. सगळं संपवायच्या नादाला लागला तर आतमध्ये काहीच लागणार नाही आपल्याला एकदम. ठीक आहे, एका दिवसात सगळं संपत नाही. हळूहळू स्टेप बाय स्टेप नियोजन करत गोष्टी पुढे चला. निश्चितपणे तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्तेचा स्कोर हा तुमचा वाढलेला असेल. आणि गणित आणि बुद्धिमत्ताच हा विषय आहे मुख्य परीक्षेला की तो तुम्हाला मेरिटमध्ये आणण्यासाठी सुद्धा मदत करतो. लक्षात ठेवा. कोण म्हणतं की कोणी मला ठामपणे सांगावं की फक्त GS मध्येच माझा प्रिलिम निघते, अजिबात निघू शकणार नाही. कारण जर GS चाच फक्त विचार केला तर जवळपास 80% पेपर हा तुमचा GS चा होईल. आता 80च्या 80 तुमचे क्वेश्चन बरोबर आहे त्याची गॅरंटी काय? पुन्हा त्यातले 20-25 चुकले तर पुन्हा तुम्ही कट ऑफ लाईनच्या मागे फेकले जाताल. त्याच्यामुळे गणित आणि बुद्धिमत्ताच्या विषयाची तयारी जी आहे ही तुम्हाला दररोजच्या दररोज कंपल्सरी करायची आहे. अरे सोडवलेलेच एक्झाम्पल्स पुन्हा पुन्हा सोडवायचे. काय म्हणाल लक्षात आलं तुमच्या? जे काही उदाहरणं सोडवून दिलेली आहेत तीच तुम्हाला पुन्हा पुन्हा 2-3 वेळा 2-3 वेळा सोडवा. त्याच टाईपचे एक्झाम्पल्स परीक्षेमध्ये तुम्हाला दिसतात आणि निश्चितपणे तिथे तुमचा कॉन्फिडन्स वाढवून तुम्ही ते सोडवू शकता. लक्षात ठेवा, एक ॲटलीस्ट 20 प्रश्न आहेत गणित आणि बुद्धिमत्ताचे, 20 पैकी कमीत कमी टार्गेट आपलं 15चं तरी असलं पाहिजे. ठीक आहे, 15चं तरी टार्गेट ठेवा. जर 15 सुद्धा नाही जमत असेल ॲटलीस्ट 12 तरी मार्क पाडण्यासाठी तुम्ही प्रयत्न जो आहे हा इथून पुढे करायचा आहे. बाकीचा GS BS ते सगळ्या गोष्टी तुम्हाला कव्हरअप करून घेतील. आता काल व्हिडिओ टाकलाय मी, 65 पर्यंत तुम्ही कसे जाऊ शकता, कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच बघून घ्या तो. पण गणित आणि बुद्धिमत्ताची रोज तयारी तुम्हाला जी आहे ती करायची आहे. पहिला पॉईंट क्लिअर झाला. प्रत्येक पुस्तकाचं वाचन 2 ते 3 वेळा तुमचं व्हायलाच पाहिजे संपूर्ण. गणित आणि बुद्धिमत्ताच्या विषयाची तयारी तुम्हाला इथून पुढे रोज म्हणजे रोज तयारी करायची आहे. 10 दिवसामध्ये कुठले टॉपिक उडवायचे आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या त्या विषयाची तयारी जी आहे ती तुम्हाला परफेक्ट करायची आहे. तिसरा मुद्दा आहे PYQ ची तयारी. ठीक आहे, आता PYQ ची तयारी कधी करणार, तर ज्या वेळेला तुम्ही एखादं पुस्तक पहिलं रिडिंग झालं, काल मी व्हिडिओ टाकलाय, पहिलं रिडिंग झालं हायलाईट करायचंय, सेकंड रिडिंगला हायलाईट केलेलं जे आहे हे तुम्हाला वाचायचं आहे आणि थर्ड रिडिंगला हायलाईट केलेलं प्लस त्याच्यावरचे कसे PYQ आलेले आहेत हे तुम्हाला त्याची तयारी करायची आहे. टॉपर्सनी सुद्धा PYQ चांगले केलेले असतात, जे काही 21,000 22,000 तुमच्याकडे पुस्तक आहे आणि सगळी पुस्तकं तुमच्याकडे आहेत, फक्त ते ओपन करून एकदा बघा PYQ कसे कसे त्या चॅप्टरवरती आलेले आहेत. ठीक आहे, त्याचं विश्लेषण करा आणि PYQ ची तयारी प्रॉपररित्या करून घ्यायची आहे तुम्ही. ठीक आहे, तर आणि तरच तुम्ही याच्यामध्ये तग धरू शकाल. नुसतंच वाचून पण उपयोग नाही. आयोगाचा ट्रेंड तुम्हाला माहित असला पाहिजे की आयोग कशा पद्धतीने प्रश्न त्या टॉपिकवरती विचारतं. लक्षात घ्या, एकदा पुस्तक वाचून झालं 3 ते 4 वेळा, ठीक आहे, वेल अँड गुड. आता PYQ ची प्रॅक्टिस करा, कशा पद्धतीने आयोग PYQ त्या चॅप्टरवरती विचारतं त्या पद्धतीने तुमचे विचार चालायला सुरुवात होईल आणि तुम्हाला एक निश्चितपणे दिशा जी आहे ह्या PYQच्या माध्यमातून तुम्हाला मिळेल की आपण आता योग्य ट्रॅकवरती आहोत, आता आपल्याला पोस्ट मिळवण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. तर हे कधी तयार शक्य होईल, ज्यावेळेला तुम्ही PYQची प्रॅक्टिस जी आहे ही भरपूर पद्धतीने कराल. ठीक आहे, दुसरा पॉईंट लक्षात ठेवा, PYQची तयारी आपली इथून पुढे व्हायला पाहिजे. चौथा पॉईंट, दिवसभराचं अभ्यासाचं नियोजन त्यांचं फिक्स असतं. असं नाही की सकाळी उठलोय, हिस्ट्रीचं पुस्तक घेतलंय, वाचायला चालू केलंय, दुपार झाली पॉलिटीचं घेतलंय, वाचायला चालू केलं, पण नक्की करायचं काय ते दिवसभरामध्ये, कोणता चॅप्टर आपल्याला करायचा आहे, ठीक आहे, 10 दिवसामध्ये कोणता सिलेबस संपवायचा आहे, 15 दिवसामध्ये कुठला सिलेबस संपवायचा आहे, 30 दिवसामध्ये आपल्याला काय संपवायचं आहे, याचं एक नियोजन तुमचं फिक्स असलं पाहिजे. त्यांचं नियोजन फिक्स असतं, तुम्ही मात्र फक्त विचार करत दिवस घालवता, अजून परीक्षा पुढं आहे म्हणून तुम्ही आळसामध्ये दिवस घालवत बसता आणि एकदम गळ्याजवळपर्यंत विषय ज्या वेळेला येतो त्यावेळी तुम्ही खडबडून जागे होता, पण तोपर्यंत वेळ हातामधून निघून गेलेली असते. त्याच्यामुळे जर तुम्हाला आता हा चान्स सोडायचा नसेल तर निश्चितपणे तुमचं अभ्यासाचं नियोजन दिवसभराचं तुम्ही फिक्स करून ठेवा. मी सांगितलेलं आहे काल आपलं जे सेशन झालं त्याच्यामध्ये की उद्याचं नियोजन जे आहे ते तुमचं आदल्या रात्री फिक्स असलं पाहिजे की मला ह्या या चॅप्टरमधले हे पॉईंट जे आहेत ते वाचायचे आहेत. ठीक आहे, तर दिवसभराचं तुमचं अभ्यासाचं नियोजन जे आहे ते तुम्हाला फिक्स करणं इथून पुढे फार कंपल्सरी गरजेचं आहे जर तुम्हाला तुमच्या फायनल लिस्टमध्ये यायचं असेल. अदरवाईज तुम्ही तुमच्या पद्धतीने चालून द्या, वर्षानुवर्ष असेच निघून जातील, हातामध्ये काही मिळणार नाही, नंतर तुम्हाला फ्रस्ट्रेशन येऊ शकतं. तर त्या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही जाऊ नये म्हणूनच आपला हा व्हिडिओचा सेशनचा जो आहे तो टॉपिक आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. चालू घडामोडीची डेली प्रॅक्टिस ते करत राहतात. असं नाही की परीक्षा तोंडावर आली, एखादी इयरबुक मार्केटमधून घ्यायचं आणि 10 दिवसामध्ये ते वाचून काढायचं, पण 10 दिवसामध्ये होत नाही. त्याची रिव्हिजन कधी करणार, ठीक आहे, रिव्हिजन सुद्धा तुमच्याकडून बसणार नाही. आत्तापासून जर घेतलं तर ॲटलिस्ट होप्स तरी आहे की एक 2.5 महिन्यामध्ये सगळे सिम्प्लिफाईडचे सगळे जे अंक असतील ते तुमचे वाचून होतील, किंवा इयरबुक असेल ते त्याचे 2 ते 3 वेळा सुद्धा तुमचे वाचून होतील. GK टुडेच्या PDFचे सगळे क्वेश्चन्स तुमचे पाठ होऊन जातील. अजून सुद्धा स्कोप आहे तुम्हाला, अजून काही वेळ गेलेली नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सांगितलेले पॉईंट जे असतील हे सर्वांनी प्रत्येकानं जे आहे ते लक्षात ठेवा आणि दररोज 6 ते 8 तास अभ्यास करण्याची तयारी इथून पुढे तुमची असली पाहिजे. दिवसभरातला तुमचा वेळ फालतूचा विचार न करता आपलं युटिलायझेशन, तो दिवस कसा सत्कारणी लागेल, ॲटलिस्ट 1-2 मार्क आपल्याला कसे प्रत्येक दिवशी मिळवता येतील, काय करावं लागेल, त्यासाठी याचं सगळं नियोजन तुमच्यात असलं पाहिजे. आणि परीक्षा जसे जसे जवळ तसे 8 ते 10 तास त्यांचा अभ्यास होतोच ऑटोमॅटिकली, तुमचा सुद्धा व्हायला पाहिजे, ना की फक्त झोपण्यात आणि आळसपणा घालवण्यात आणि परीक्षा लांब आहे म्हणून दिवस घालवण्यात. उद्या करूया उद्या करूया हा जो शब्द आहे हा इथून पुढे तुम्ही अजिबात इम्प्लिमेंट करू नका तुमच्या याच्यामध्ये. काय असेल ते आज, काय असेल तो सिलेबस आज, आणि काय मला करायचं आहे ते आज व्यवस्थित करायचं आहे, परफेक्ट करायचं आहे. तर ह्या जे 6 पॉईंट्स तुम्हाला सांगितलेले आहेत मी, हे केअरफुली सर्वांनी लक्षात ठेवा. प्रत्येक संदर्भ पुस्तकाचं वाचन 2 ते 3 वेळा तुमचं संपूर्णपणे व्यवस्थित व्हायला पाहिजे परीक्षेच्या आधी, पूर्वपरीक्षेच्या आधी.
गणित बुद्धिमत्ताचं सिलेबस तुम्ही बघून घ्या, त्यातले महत्त्वाचे चॅप्टर्स नोट डाऊन करा आणि 10-10 दिवसामध्ये किती चॅप्टर्स आपल्याला करायचे आहेत फक्त तेवढे चॅप्टर्स तुम्ही करून व्यवस्थित करायचे आहेत आणि दररोज प्रॅक्टिस करायची त्याची. PYQची तयारी तुम्हाला कंटिन्युअसली जी आहे ती एक एक चॅप्टर झाल्यानंतर त्याची व्यवस्थित करून घ्यायची आहे. दिवसभराचं तुमचं अभ्यासाचं शेड्यूल फिक्स असलं पाहिजे. करंट अफेअर्स तुम्ही रोजच्या रोज तुम्हाला केअर करावं लागेल, ते सुद्धा तुमच्या टाइम टेबलमध्ये तुम्हाला ॲड करावं लागेल. दररोज तुम्हाला कमीत कमी 6 ते 8 तास अभ्यास आणि जर तुमच्याकडे कॅपॅसिटी असेल ज्या कमीत कमी 8 तास आणि जास्तीत जास्त 10 तास अभ्यास तुमचा इथून पुढं कंपल्सरी व्हायला पाहिजे, तर आणि तरच तुमचं लिस्टमध्ये नाव जे आहे हे फायनलच्या तुम्हाला दिसू शकेल. ठीक आहे, तर एक्झाम अजून आपली थोडीशी 2.5 महिन्यापर्यंत आहे, त्याच्यामुळे मी आता तुमच्यासाठी वेकअपसाठी हा व्हिडिओ बनवतोय. जे की टॉपर्स जे असतील ज्यांचा रिझल्ट आलेला असेल तुमच्यामध्ये काय डिफरन्स आहे हे 5-6 पॉईंट्स मधून तुम्हाला समजलेलं असेल. ठीक आहे, तर I hope तुम्हाला समजलेलं आहे. तर अजूनही वेळ गेलेली नाही, जागे व्हा, पुस्तक हातामध्ये घ्या, वाचत वाचत महत्त्वाच्या मुद्द्यांना रंगवायला सुरुवात करा. नोट डाऊन करू नका, वेळ घालवू नका त्याच्यामध्ये आता, पण हायलाईट नक्कीच करा पुस्तक, रेफरन्स पुस्तक जे आहे ते. ठीक आहे, आणि कोण कोण प्रामाणिकपणे प्रत्येक पुस्तक 2 ते 3 वेळा वाचणार कॉमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.